आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
NasikRoad येथील आर्टिलरी सेंटर जवळ असलेल्या डायमंड नगर येथे बुधवारच्या पहाटे बिबट्याने चांगला धुमाकूळ घातल्याचे छायाचित्रण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले.
देखिए टाइम हो रहा है ये रात के दो बज के उनतालीस मिनट है और अभी देखिए ये डायमंड नगर से सीधा आएगा आर्टिलरी सेंटर से, आर्टिलरी सेंटर के होकर डायमंड नगर आर्टिलरी सेंटर के पास डायमंड नगर में, और डायमंड नगर में रुका ये चंद सेकंड के लिए।
आर्टिलरी सेंटरच्या मुख्य गेटजवळ डायमंड नगरमध्ये हा बिबट्या दिसून आला. निवृत्त सुभेदार मेजर अजित राणा यांच्या बंगल्यात प्रवेश करून प्रथम त्याने कोंबड्याचा खुराडा पाडला. त्याचा आवाज झाल्याने मेजर अजित राणा यांच्या पत्नीने खिडकी उघडल्यावर बिबट्याने खिडकीकडे झेप घेत हल्ला चढविला असता आरडाओरड व गॅलरीचा लाईट लावल्याने बिबट्या घाबरला व ते- त्याने भिंतीवरून रोकडोवाडीच्या दिशेने धूम ठोकली.
उसके बाद आगे गली में घुस गया और गली में घुसते ही इसने एक लेडीज़ के ऊपर खिड़की से हमला किया, लेकिन वो लेडीज़ बाल बाल बच गई। अभी तक किसी का जान मान का नुकसान नहीं हुआ। ये मेरे सीसीटीवी कैमरे की फोटो है जो मैं अभी आपको दिखा रहा हूँ।
परिसरात राहणारे विलास भालेराव यांच्या घराजवळ बकऱ्याचे शेड आहे.
एक बार पीछे फिर देखेंगे। देखिए अभी मैंने प्ले बैक किया है, प्ले बैक करते ही अभी आपके सामने आएगा ये।
बिबट्याने शेडच्या आजूबाजू बाजूला फेरफटका मारला. तत्पूर्वी बिबट्या परिसरात आल्याचे फोन सर्वत्र एकमेकांना गेल्याने सर्व नागरिक सतर्क झाले.
दो सेकंड और रुक जाइए, अभी आपके सामने आएगा ये। देखना कैसे यहाँ आकर के रुकेगा।
सर्वांनी आपापल्या परिसरात लाईट चालू करत आरडाओरडा केल्याने बिबट्याने अखेर पळ काढत आर्टिलरी सेंटरच्या जंगलात धूम ठोकली.
प्ले बैक किया है मैंने। अभी दो बज के चालीस मिनट दस सेकंड हुए हैं। अभी देखो ये आ गया पीछे, ये देखिए, ये देखिए पीछे अभी रुका है जहाँ दो सेकंड के लिए।
स्थानिक नागरिकांनी बिबट्या लवकरात लवकर जेरबंद व्हावे म्हणून परिसरात वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी केली आहे.
ये देखिए, ये देखिए, ये देखिए गया पीछे, ये देखिए।
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अभी फिर फिर आपको मैं दिखाता हूँ आगे।